मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी अनेक जण विश्रांती आणि आरोग्याची काळजी घेण्यास प्राधान्य देतात, पण इंजिनियर सुनील पोरे यांनी यापेक्षा वेगळा मार्ग निवडलाय. गेली नऊ वर्ष श्रावण महिन्यामध्ये ते सायकलवरून म्हसवड ते पंढरपूर असा तब्बल पासष्ट किलोमीटरचा प्रवास करतात, तोही श्री संत नामदेव आणि विठ्ठल दर्शनासाठी. ही अनोखी यात्रा त्यांच्या निश्चय, श्रद्धा आणि शारीरिक तंदुरुस्तीचे उदाहरण आहे. सुनील पोरे यांचा हा उपक्रम केवळ वैयक्तिक नव्हे तर एक सामाजिक संदेश आहे. त्यांनी वर्षानुवर्ष सायकलिंगचा सराव केला आहे. यामध्ये रोज दहा बारा किलोमीटर सायकलिंग आणि चौदा एप्रिल रोजी म्हसवड गोंदवले म्हसवड, दहा डिसेंबर रोजी म्हसवड शिंगणापूर म्हसवड अशी सायकल दौड गेली नऊ वर्ष करत आले आहेत आणि यामुळे त्यांचे शरीर तंदुरुस्त राहिले आहे. त्यांच्या मते आजच्या तरुणांनी मोबाईलच्या आहारी न जाता शारीरिक क्रियाकलापांकडे लक्ष देणे गरजेचं आहे. सायकलिंग, पोहणे, कसरत करणे यामुळे केवळ शारीरिक तंदुरुस्ती नाही तर मानसिक शांती देखील मिळते. मान चौफेर न्यूजशी बोलताना पोरे म्हणाले, आजच्या पिढीने आपले शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी विविध शारीरिक क्रियाकलाप करायला हवे. तंत्रज्ञानाचे फायदे मान्य आहेत, पण त्याच्या आहारी जाऊन आपली तंदुरुस्ती विसरता कामा नये. तरुणांनी सुनील पोरे यांचा आदर्श घेतला पाहिजे. वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी देखील त्यांनी दाखवलेली ऊर्जा, चिकाटी आणि धैर्य हे प्रेरणादायी आहे. समाजातील प्रत्येकाने त्यांच्या या उपक्रमातून प्रेरणा घ्यावी आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. सायकलिंग, पोहणे, योगा, कसरत आणि योग्य आहार हे दीर्घायुष्याचे मंत्र आहेत, असे पोरे यांचे ठाम मत आहे. सुनील पोरे यांची जीवनशैली तरुण पिढीसाठी एक आदर्श ठरू शकते. त्यांच्या सायकल प्रवासातून आणि तंदुरुस्तीच्या सल्ल्यांमधून त्यांनी दाखवले की वय हे फक्त एक संख्या आहे. मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्ती ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केल्यास कोणत्याही वयात यश मिळवता येते.
नमस्कार. आज या इथं सालाबादप्रमाणे म्हसवड ते पंढरपूर सायकलवारी नववी नवव्या वर्षातली सायकलवारी पूर्ण करत असताना आनंद होत आहे. गेले नऊ वर्ष सातत्यानं श्रावणातल्या पहिल्याच दोन चार दिवसात मित्रांसमवेत ही वारी करीत आलेलो आहे. परंतु यावर्षी पूर्वनियोजित दौऱ्यामुळं ही वारी मित्रांसमवेत पूर्ण करता आली नव्हती. त्याची रुखरुख मनात होती आणि ती रुखरुख असताना नामदेव विठ्ठलाच्या कृपेनं आणि नामदेवाच्या साक्षीनं ती आज सातत्यानं प्रत्यक्षात उतरलेली आहे आणि ही वारी पूर्ण करीत असताना अत्यंत आनंद होत आहे. या वारीच्या निमित्तानं मी आबालवृद्धांना एक संदेश देऊ इच्छितो की या मोबाईल युगात मोबाईलच्या पाठीमागं किती लागायचं याचा प्रत्येकानं एक विचार करण्याची वेळ आलेली आहे.
मोबाईलचा मोबाईल ही दुधारी तलवार आहे. त्याचा वापर करताना आपलं भान जागेवर ठेवूनच आपण त्याचा वापर करायला हवा. किंबहुना त्याहीपेक्षा पुढे जाऊन मी असा एक संदेश देईन की कसर मैदानी कसरतीकडं आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. जसं सायकलिंग, स्विमिंग, कबड्डी, खो खो आदी याची कास आपल्याला धरणं गरजेचं आहे की जेणेकरून आपलं ही शरीररूपी सौष्ठव जे आपल्याला परमेश्वरानं दिलेलं आहे ते अबाधित राखण्यात ह्या क मैदानी कसरतीच्या निमित्तानं त्याचा उपयोग होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या आज वारी पूर्ण होत असताना अत्यंत आनंद होत आहे आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.